प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
न्यायालयाच्या आदेशानंतर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल कधीही वाजतील. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका कधीही घोषित होतील. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहे. आघाड्या आघाड्या युत्या करण्याच्या कामाला हे सर्वच पक्ष लागलेले आहे. त्यापैकी जे मातब्बर आहेत, धनसंपत्तीच्या बाबतीत जे मातब्बर पक्ष आहेत, त्या पक्षांनी आघाडी घेतलेली आहे. ह्या पार्श्वभूमीवर आंबेडकरवादी म्हणून घेणारे आंबेडकरी संघटना कुठे आहे, त्यांची तयारी कुठपर्यंत आहे? आमच्या रिपब्लिकन पक्षाचे विविध गट आहेत, तट आहे, आठवले गट आहे, कवाडे गट आहे, कांबळे गट आहे, खोब्रागडे गट आहे, हा गट आहे, तो गट आहे. गल्ली बोळामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत. त्यापैकी यांची तयारी कुठपर्यंत आहे? अर्थात रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे हे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीबरोबर आहे. चंद्रकांत हंडोरे यांची भीमशक्ती ही काँग्रेस बरोबर आहे आणि इतर छोटे मोठे पक्ष, गट तट हे आपापल्या पद्धतीनं याच्या त्याच्याबरोबर आहेत. पैकी आंबेडकरी समाजाची प्रमुख ताकद असणारी शक्ती म्हणजे आंबेडकर, अर्थात प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर यांची ताकद महाराष्ट्राच्या राजकारणात आंबेडकरी चळवळीमध्ये सर्वात मोठी ताकद आहे. वंचित बहुजन आघाडी हा आघाडीवर आहे. त्या पाठोपाठ आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना आहे. या दोन्ही पक्षांची तयारी कुठपर्यंत आलेली आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे. बांधवांनो, वंचित बहुजन आघाडी हिने 3-4 महिन्याआधीच जाहीर केलेलं आहे की भारतीय जनता पक्ष सोडून आम्ही कोणाही बरोबर युती करायला, आघाडी करायला तयार आहोत. अट फक्त एवढीच आहे की भारतीय जनता पक्ष किंवा तिच्याबरोबर असणाऱ्या संबंधित पक्षांबरोबर आम्ही जाणार नाही. स्थानिक पातळीवरती सर्व जिल्हाध्यक्षांना आम्ही त्या पद्धतीचे सर्वाधिकार दिलेले आहे. अर्थात वंचित बहुजन आघाडी ही एकला चलोरे या भूमिकेमध्ये दिसून येत आहे. असं असलं तरी सुजात आंबेडकर यांनी अकोल्यातील धम्म मेळाव्यात जो इशारा दिला त्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. आम्ही येत्या निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद काय आहे ते दाखवून देऊ, हा गर्भित इशारा त्यांनी दिलेला आहे. राहिला रिपब्लिकन सेनेचा प्रश्न. रिपब्लिकन सेना ही शिंदे गटाबरोबर गेल्याने उघडपणे त्यांनी एक अजेंडा राबवलेला आहे की माझ्या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये बसवणं, त्यांना सत्ता, त्यांच्या हाती सत्ता देणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे आणि माझा तो अजेंडा आहे. एक खुल्या आम आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केल्यानं अर्थात रिपब्लिकन सेनेकडून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहे. रिपब्लिकन सेना देखील पूर्ण तयारीनिशी या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर रामदास आठवलेंची रिपब्लिकन पक्ष, जोगेंद्र कवाडे यांचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष आणि अन्य आमचे जे छोटे मोठे पक्ष आहेत, गट आहेत, तट आहे, हे लोक निवडणूक लढवणार आहेत की नाही, की नेहमीप्रमाणे सत्ताधाऱ्यांना किंवा आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या पक्षांना त्यांच्या निवडणुकीतला फक्त प्रचार करण्यामध्ये धन्यता मानणार आहे. म्हणजे रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे हे फक्त भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा प्रचार करण्यातच धन्यता मानणार आहे की स्वतः या आपल्या काही कार्यकर्त्यांना निवडणूक लढवून त्यांना सत्तेपर्यंत नेणार आहे, हे येणारा काळ आपल्याला सांगणारच आहे. परंतु आंबेडकरी चळवळीमध्ये सध्या तरी वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना या दोघांनी आघाडी घेतल्याचे आपल्याला दिसून येत आहे. घोडा मैदान जवळ आहे. निवडणुकीमध्ये कोणाची किती ताकद आहे हे आपल्याला कळूनच येणार आहे. तोपर्यंत जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.